वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी राज्यावर ओबीसी आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे. या यात्रेला राज्याच्या ओबीसी समाज बांधवांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे आणि ओबीसी समाज बांधवांना पाठबळ मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर ही ओबीसी आरक्षण बचाव यात्रा जालना शहरामध्ये दिनांक सहा ऑगस्ट रोजी येणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी दिली. या यात्रेच्या प्रामुख्यानं ओबीसी आरक्षण वाचले पाहिजे. ओबीसीच्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्याप्रमाणे शिष्यवृत्ती दिली पाहिजे. अनुसूचित जाती व जमाती तसेच ओबीसी प्रवर्गाला नोकरीतील पदोन्नती आरक्षण मिळाले पाहिजे. राज्य सरकारचे हे वाटप केलेले बनावट कुणबी जातीचे प्रमाणपत्र रद्द करावे आदी मागण्यांच्या पूर्ततेसाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी चैत्यभूमीतून आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे. मुंबई चैत्यभूमी येथून सुरू झालेली ही आरक्षण बचाव यात्रा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, उस्मानाबाद जिल्ह्यातून विदर्भ प्रवास करीत दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता जालना शहरात प्रवेश करणार आहे. या आरक्षण बचाव यात्रेत वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर, जालना जिल्ह्याचे प्रभारी प्राध्यापक नागोराव पंचाळ, जिल्हा प्रभारी जितेंद्र शिरसाट, प्रभारी इत्यादी सहभागी होणार आहेत. या आरक्षण बचाव समितीच्या ओबीसींची स्वागत समिती गठीत केलेली आहे. त्यांचे अध्यक्ष राजेंद्र वांजळे, श्रीकांत राठोड असे घटक त्या ठिकाणी स्वागत समितीचे असणार आहे. ही रॅली शिवाजी पुतळा, पाणी वेस, छोटा पूल असं करून चमन या ठिकाणी ही यात्रा जाणार आहे. या यात्रेला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष यांनी केले आहे.
जालना maharashtra सामाजिक तेढ निर्माण होऊ नये, सामाजिक सलोखा कायम राहावा या दृष्टिकोनातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झालेल्या आरक्षण बचाव यात्रा मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी जालना शहरात दाखल होणार आहे. ओबीसी समाजाचं आरक्षण वाचले पाहिजे, अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्यांना मिळणारी शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे, ओबीसीचे प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाही अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्याप्रमाणे शिष्यवृत्ती दिली पाहिजे, अनुसूचित जाती व जमाती तसेच ओबीसी प्रवर्गाला नोकरीतील पदोन्नती आरक्षण मिळाले पाहिजे, राज्य सरकारचे ने वाटप केलेले बनावट कुणबी जातीचे प्रमाणपत्र रद्द करावे आदी मागण्यांच्या पूर्ततेसाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिनांक पंचवीस जुलै रोजी चैत्यभूमीतून आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे. मुंबई येथून सुरू झालेली ही आरक्षण बचाव यात्रा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, उस्मानाबाद जिल्ह्यातून विदर्भ प्रवास करीत दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता जालना शहरात प्रवेश करणार आहे. या आरक्षण बचाव यात्रेस वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, जालना जिल्ह्याचे प्रभारी प्राध्यापक नागोराव पांचाळ सर, जिल्हा प्रभारी जितेंद्र शिरसाट प्रभारी इत्यादी सहभागी होणार आहेत. या आरक्षण बचाव समितीच्या ओबीसीची स्वागत समिती आम्ही त्या ठिकाणी गठीत केलेली आहे. त्याचे अध्यक्ष आमचे आदरणीय राजेंद्र वांजोळे सर व कार्याध्यक्ष अरुणभाई गिरी तसेच श्रीकांत राठोड आणि कुंटुले जी असे ओबीसीचे घटक त्या ठिकाणी त्या स्वागत समितीचे असणार आहेत. तर मंठा चौफुलीपासून ही रॅलीला सुरुवात होणार असून मंठा चौफुली, शिवाजी पुतळा, पाणीवेस, छोटा पूल असं करून चमन या ठिकाणी ही यात्रा जाणार आहे. या यात्रेला सर्वांनी उपस्थित राहावं या आव्हानासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. जरांगे पाटील साहेबांनी ज्या अर्थी कुणबी प्रमाणपत्राची मागणी केली, बरोबर आहे, त्या अर्थी ते काय झाले, त्या अर्थी ते कुणबी म्हणजे ओबीसी आले आणि ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी आमची रॅली आहे. म्हणजे थोडक्यात जर जास्त सविस्तर जर सांगायचं झालं तर जे जे मूळ स्ट्रक्चर आहे, जे मंडल आयोगानं जे शिफारशी करून लागू झालेलं जे मूळ स्ट्रक्चर आहे ते आज सुप्रीम कोर्टामध्ये एम्पेरिकल डाटासाठी अडकून पडलेलं आहे आणि आज रोजीसुद्धा ओबीसीचं आरक्षण महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरात लागू नाही आहे, ते बंद आहे आणि ते आरक्षण वाचलं पाहिजे. कुणबी जात ऑलरेडी समाविष्ट आहे, विदर्भामध्ये त्यांना प्रमाणपत्र ऑलरेडीच मिळतं. म्हणजे जे स्ट्रक्चर आहे मूळ ओबीसीचं त्याला बाधा पोहोचू नये, ते अबाधित राहावं या अनुषंगानं काढण्यात येणारी ही यात्रा आहे. ते बनावट नाही आहे, त्याच्यामध्ये जे बनावट नोंदी घेऊन जे सर्टिफिकेट्स काढण्यात आलेले आहेत, म्हणजे जिथं नोंदी हातानं खोडखाड केली असं काही लोकांचं म्हणणं आहे किंवा काही ठिकाणी हातानं नोंदी घेतल्या किंवा त्या नोंदी सापड न सापडता मॅनिप्युलेट करून, सध्या ते आता जनरल सगळ्या सर्टिफिकेट्सला लागू असतं. S C S T O B C जेवढे सर्टिफिकेट निघतात, तुम्हाला मागितलेल्या नोंदी जर त्या बोगस असतील किंवा तुम्हाला जे प्रमाणपत्र मागितलेत त्याच्यामध्ये काही खाडाखोड असेल आणि मग ते आढळलं तर ते ऑलरेडी रद्द रद्दच होतात.